नमस्कार, मी डॉक्टर वैजयंतीमाला जाधव. स्त्री शक्तीचा आदर केला जाणारा सण म्हणजे नवरात्र आणि या नवरात्रामध्ये स्त्री शक्तीच्या विविध रूपांची आपण पूजा करत असतो, त्यांचा सन्मान करत असतो. आज विवेकच्या व्यासपीठावरून आपण अशाच एका स्त्री शक्तीने लिहिलेल्या पुस्तकाचा परिचय करून घेणार आहोत आणि या पुस्तकाचं नाव आहे हाँ ये मुमकिन है. हाँ ये मुमकिन है हे पुस्तक म्हणजे डॉक्टर तरू जिंदाल या एका स्त्री डॉक्टरांची संघर्षमय कथाच. बिहारसारख्या प्रदेशामध्ये, बिहारसारख्या राज्यामध्ये, मोतिहारी जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालयातल्या एकूणच परिस्थितीमध्ये बदल घडवण्यासाठी डॉक्टर तरू जिंदाल या या भागामध्ये जातात आणि तिथं कोणत्या कोणत्या प्रकारचे बदल त्या घडवून आणतात याचा आढावा एकूणच या आत्मकथनामध्ये घेतलेला आहे. याचा अनुवाद रमा सखदेव हर्डीकर यांनी केलेला आहे. डॉक्टर तरू जिंदाल यांनी सहवेदनेच्या भावनेनं हे पुस्तक लिहिलेलं आहे. मोतिहारीसारख्या दुर्गम भागामध्ये काम करत असताना त्यांना येणारे अनुभव, तिथल्या परिचारिका, डॉक्टर यांना प्रशिक्षण देताना येणारे अनुभव, या सगळ्यांचा लेखाजोखा या पुस्तकामधून आपल्यासमोर आलेला आहे. मेलिंडा आणि बिल गेट्स फाउंडेशनच्या वतीनं दोन हजार अकरामध्ये बिहारमध्ये आठ जिल्ह्यांमध्ये जिल्हा रुग्णालयांची परिस्थिती बदलण्यासाठी केअर इंडिया नावाच्या स्वयंसेवी संस्थेने काम सुरू केलं. या फाउंडेशननेही या कामामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला आणि या एकूणच कामामध्ये डॉक्टर तरू जिंदाल यांनी जे योगदान दिलं ते योगदान, तिथं काम करत असताना आलेले अनुभव त्यांनी हाँ ये मुमकिन है या पुस्तकाच्या रूपानं मांडलेले आहेत. डॉक्टर आणि परिचारिका यांना जिल्हा रुग्णालयामध्ये प्रशिक्षण देत असताना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव डॉक्टर तरू जिंदाल यांना आले. मोतिहारी जिल्हा आणि त्यातली ऐतिहासिक पार्श्वभूमी बघायची झाली तर महात्मा गांधींनी सत्याग्रहाचा पहिला यशस्वी प्रयोग या भागामध्ये केला. ही गोष्ट डॉक्टर तरू यांच्या मनामध्ये सतत रुंजी घालत होती आणि बिहारमधल्या सरकारी रुग्णालयातल्या सेवेचा दर्जा सुधारायचं आव्हान त्यांनी समोर केअर इंडियाच्या माध्यमातून घेतलं होतं. मोतिहारी रुग्णालयामध्ये प्राथमिक कोणत्याही सुविधा नव्हत्या. इथे जे डॉक्टर रुजू झाले होते, ज्या परिचारिका काम करत होत्या, त्यांच्याकडून त्यांना सब यहाँ कुछ नहीं हो सकता, यहाँ सब खत्म है अशा प्रकारची वाक्य ऐकायला मिळायची. पण तरीसुद्धा निर्धाराने त्या काम करत राहिल्या. तिथली स्वच्छता त्यांनी करण्यासाठी त्यांनी स्वतः पहिल्यांदा हातात झाडू घेतला आणि मग स्वतः डॉक्टर आपल्या हातामध्ये झाडू घेतात म्हटलं तिथले कर्मचारी, तिथल्या परिचारिका सुद्धा या डॉक्टरांबरोबर काम करू लागल्या.
या डॉक्टर्सना, परिचारिकांना डॉक्टर तरू यांनी प्रोत्साहन दिलं. तिथल्या आशा वर्कर्स, दाई असतील किंवा वेगवेगळ्या नर्सेस असतील यांनाही त्यांनी त्या त्यावेळी ट्रेनिंग दिलं. कारण मोतीहारी जिल्हा रुग्णालय हे कधीही न बदलणारं ठिकाण आहे म्हणून अनेकांनी त्यामागं सुरू असलेले प्रयत्न करायचं सोडून दिलं होतं. पण आपणही हे प्रयत्न सोडले तर मग आपल्यात आणि त्यांच्यात काय फरक राहिला असा विचार करून डॉक्टर तरू जिंदाल या ठिकाणी काम करत राहिल्या. इथं नवीन कौशल्य शिकवणाऱ्या प्रशिक्षकाची गरज कमी आहे, पण एका खमक्या नेतृत्वाची गरज आहे हेही त्यांच्या लक्षात आलं. आणि बिहारमधल्या प्रशासकीय जी यंत्रणा होती त्या यंत्रणांनी डॉक्टर तरू यांना खूप मोठा पाठिंबा दिला आणि त्या काम करू शकल्या. हे काम करत असताना डॉक्टर एडवर्ड एव्हरेट हेल्थ यांच्या उक्ती सतत त्यांच्या मनामध्ये होत्या, त्यानुसार त्या काम करत राहिल्या. मी एकटाच आहे पण मी तरीही एक आहे. मी काही सगळं करू शकणार नाही, पण मी काहीतरी नक्कीच करू शकतो आणि केवळ सगळं करू शकत नाही म्हणून मी जे काही करू शकतो ते करणे मी नाकारणार नाही. यानुसार डॉक्टर तरू त्या ठिकाणी काम करत राहिले. जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती बदलण्यासाठी, तिथं आवश्यक ती यंत्रणा राबवण्यासाठी, तिथं जे काही तंत्रज्ञ सहाय्यक होते त्यांनी तिथं काम करावं, तिथं चांगली साधनसामग्री यावी म्हणून डॉक्टर तरू यांनी खूप संघर्ष केला. या संघर्षामध्ये त्यांना दिल्लीवरून एम बी ए झालेली गीतिका नावाची एक तरुणी सहकार्य करते आणि हा प्रवास सगळ्यांना सोबत घेऊन डॉक्टर तरू हळूहळू पुढे करत राहतात. मोतीहारी जिल्ह्यातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांची तपासणी करण्याचं काम जेव्हा त्यांच्याकडे येतं तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्या परिचारिकांना प्रशिक्षण देतात. आणि बिहारमध्ये एक टक्का बदल हा शंभर टक्के बदला इतका आहे हे जिल्हाधिकाऱ्यांचं वाक्य लक्षात ठेवून त्या हे काम अखंडपणे करत राहतात. प्रामाणिकपणे आणि बांधिलकीनं काम करणारे लोक जर सरकारी व्यवस्थेमध्ये काम करायला तयार झाले तर किती चांगल्या प्रकारचे बदल होऊ शकतात हे या पुस्तकातून आपल्या लक्षात येतं. आणि आपण जर निर्धार केला, आपण चिकाटीने प्रयत्न करत राहिलो तर आपल्याला काम करण्याचे सुद्धा वेगवेगळे मार्ग मिळत जातात. हा गांधीजींचा कानमंत्र लक्षात ठेवून डॉक्टर तरू जिंदाल मोतीहारीमध्ये रुग्णसेवेचं काम अतिशय चिकाटीने आणि जिद्दीने करत राहतात. चंपारण, गांधीजींचा नीळ सत्याग्रह हा एक संदर्भ डॉक्टर तरू यांच्या डोक्यात होताच आणि हे काम करत असताना त्यांना हा संदर्भ सतत ऊर्जा देत होता. जेव्हा डॉक्टर तरू जिंदाल या मोतीहारीमध्ये आल्या तेव्हाची परिस्थिती अतिशय भयंकर होती आणि परत जातानाचे चित्र हे अत्यंत आशादायक होतं. हेच त्यांच्या कामाचं फलित म्हणावं लागेल. कोणतंही ठिकाण असो, कोणताही मनुष्य असो, तो बदलून खूप चांगलं काम करू शकतो. जेव्हा आपण निर्मळ मनानं काही करायचा प्रयत्न करतो तेव्हा लोक तर मदत करतातच, पण बदल घडवून आणण्याच्या या प्रवासात लोकही सामील होतात, असा अनुभव त्यांच्या या आत्मकथनामध्ये आपल्याला वाचायला मिळतो. मोतीहारीनंतर मसाडीसारख्या गाव एका छोट्या गावात एका बंगल्यात रुग्णालय सुरू करण्याचा डॉक्टर तरू यांनी निर्णय घेतला. एक छोटेखानी रुग्णालय तिथं बनवलं. तिथेही वेगवेगळी आव्हानं त्यांच्यासमोर होती. तिथले कर्मचारी हे आरोग्यसेवा किंवा वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित नव्हते. तिथे लोक अत्यंत गरीब होती. शिवाय त्यांच्या अंधश्रद्धा दूर करणं हे सुद्धा त्यांना काम करावं लागत होतं. आणि तरीही हार न पत्करता त्यांनी वेगवेगळ्या प्रकारानं हे काम सुरूच ठेवलं. तिथल्या स्त्रियांचं प्रबोधन त्या करत राहिल्या. महात्मा गांधीजींच्या आणि विनोबा भावेंच्या विचारांचा प्रभाव डॉक्टर तरू यांच्या मनावर होता. त्यामुळे त्यांनी लोकांकडून जमीन घेऊन सामूहिक शेतीचे काही प्रयोग केले. तिथल्या लोकांचं न्यूट्रिशन सुधारावं, त्यांचा आहार सुधारावा अशा भावनेतून त्यांनी ह्या शेतीचे प्रयोग केले. गाव स्वच्छतेची मोहीम राबवली. स्त्रियांच्या सगळ्याच आरोग्याच्या प्रश्नांवर त्यांनी काम केलं. स्वच्छता असेल, जननेंद्रियाची स्वच्छता असेल, मासिक पाळी असेल, संतती नियमन असेल, या सगळ्याच्या त्यांनी कार्यशाळा घेतल्या. तिथल्या स्थानिक मुलामुलींना नर्सिंगचं प्रशिक्षण दिलं. अशा प्रकारे न थकता त्या सतत काम करत राहिल्या. तिथली भ्रष्ट व्यवस्था असेल, निष् काही निष्क्रिय डॉक्टर्स असतील, कुपोषणाची समस्या असेल, अशा अनेक आघाड्यांवर त्यांनी तोंड दिलं आणि त्या काम करत राहिल्या. एकूणच हा ये मुमकिन है हे जे पुस्तक आहे हे एका तरुण डॉक्टर स्त्रीच्या उल्लेखनीय व्यक्तिगत आणि व्यावसायिक प्रवासाचा एक आलेख आहे. दैनंदिन घडामोडीतून आणि विचारातून एखादी व्यक्ती काय शिकत गेली हा सगळा प्रवास या डॉक्टरांनी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं या पुस्तकातून आपल्याला एक मिळत राहते ती काम करण्याची प्रेरणा आणि आशादायी मनोवृत्ती. आपण सर्वांनी हे पुस्तक जरूर एकदा वाचावं असं मी सुचवेन. धन्यवाद.